आज आमच्या मंडपात मिसळपाव आहे. यूट्यूब आहे की यूट्यूब. आज सगळे मिसळपाव खात आहेत मंडपामध्ये. हां, ते ते आलं ते आलं. सगळी मुलं इथे बसून मेहनत करून आज मिसळपाव खात आहेत. आणि हे आमचे माजी माजी सर्वे सर्वा आणि फ्युचरवाले अध्यक्ष.
माझी नसतं ते मागी असत.
शाबास शाबास.
माझी अध्यक्ष खातोय
हा.
हे युट्यूबवर राहणार आहे बाय the way. आणि अं, यश इथे छास वाटताना सगळ्यांसाठी. आणि अं, गोरक्ष इथे सगळ्यांना मिसळपाव देत आहे. आणि गोरक्ष आपला तो वाटतोय कोलकाता का कचोरीवाला, असाच बसलाय मांडी घालून.
शिव्या घालतो तो.
हे आमचे सुरेश काका, हे पण खात आहेत. पाहुणे आलेले आहेत, तर मला व्हिडिओ बंद करावा लागेल.